नैसर्गिक न्यायानुसार विभागीय आयुक्तालय लातूरलाच पाहिजे, आमदार अभिमन्यू पवार यांची शासनाकडे मागणी. लातूरला विभागीय आयुक्त कार्यालयाची मागणी आहे. त्या दृष्टीनं इमारतीसह सर्व सेवा सुविधा असताना लोकांच्या सोयीसाठी लातूर विभागीय आयुक्तालय गरजेचं आहे. नैसर्गिक न्यायानं लातूरला विभागीय आयुक्तालय झालंच पाहिजे अशी मागणी आमदार अभिमन्यू पवार यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली. मागील काही काळामध्ये नांदेडला विभागीय आयुक्तालय होऊन गेले. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दांगड समिती गठीत केली होती. त्या समितीचा अहवाल लागू करावा, लातूरला विभागीय आयुक्तालय व्हायला पाहिजे ही बऱ्याच वर्षापासून लातूरकरांची मागणी आहे. नैसर्गिक, प्रशासकीय व भौगोलिकदृष्ट्या व गुणवत्तेच्या दृष्टीनं लातूरला विभागीय आयुक्तालय व्हायलाच पाहिजे. लातूरला बावीस विभागीय व प्रादेशिक कार्यालय आहेत. त्यामुळे विभागीय आयुक्तालय व्हायचं असेल तर लातूरलाच व्हायला पाहिजे. नाहीतर एखाद्या नवीन जिल्ह्याची निर्मिती करून नांदेड जिल्ह्याला तीन व लातूर जिल्हे जोडून दोन विभागीय आयुक्तालय करावी. लातूर व नांदेड अप्पर आयुक्तालय करावे. विभागीय आयुक्तालय हा लातूरकरांच्या अस्मितेचा विषय झाला असून विभागीय आयुक्तांच्या दैनंदिन कामकाजासाठी दररोज तीनशे किलोमीटरचं अंतर कापावं लागत आहे. सर्वसामान्यांची फरफट थांबवण्यासाठी लातूरला विभागीय आयुक्तालय करावे आणि दोन्ही जिल्ह्यातील राजकीय भौगोलिक वाद न करता दोन्ही जिल्ह्यात अप्पर आयुक्तालय तयार करावे अशी मागणी यावेळी आमदार अभिमन्यू पवार यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.